नमस्कार. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील इतिहास शालेय आठवी ते बारावी या घटकावरील आपलं आज बा बत्तीसावं लेक्चर आहे. याच्यानंतर अजून दोन लेक्चर येतील आणि आपली हिस्ट्रीची सिरीज संपून जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण अर्थशास्त्र, विज्ञान किंवा ग्रामप्रशासन यापैकी काहीतरी एक स्टार्ट करू. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, इसवी सन एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्रांनी डॅश डॅश अधिकार हा मानवाचा मूलभूत अधिकार असल्याचे घोषित केले. तर माहितीचा अधिकार हा मानवाचा मूलभूत अधिकार असल्याचे घोषित केले कोणी? एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्रांनी. पुढे बघा, केंद्र शासनाचा माहितीचा अधिकार महाराष्ट्रात डॅश डॅश रोजीपासून लागू झाला. तर कधीपासून बघा, बारा ऑक्टोबर दोन हजार पाचपासून. केंद्र शासनाचा माहितीचा अधिकार महाराष्ट्रात बारा ऑक्टोबर दोन हजार पाचपासून लागू झाला. हां, पुढे बघा, स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेत तीनशे सत्तराव्या कलमान्वये डॅश डॅश राज्याला विशेष राज्याचा दर्जा देण्यात आला होता. तर कोणत्या राज्याला? जम्मू काश्मीर राज्याला. पुढे बघा, जनसंघाचे नेते डॅश डॅश यांनी जम्मू काश्मीरच्या संपूर्ण विलिनीकरणाच्या मागणीला पाठिंबा दिला. तर कोणी? डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी. जे जनसंघाचे नेते होते त्यांनी जम्मू काश्मीरच्या संपूर्ण विलिनीकरणाच्या मागणीला पाठिंबा दिला. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये प्रेमनाथ डोगरा यांनी डॅश डॅश हा पक्ष स्थापन केला. तर प्रजा परिषद पक्ष. लक्षात कसं ठेवाल? प्रजा, प्रजेवर प्रेम असणारे, प्रजेवर प्रेम, प्रजावरून प्रजा परिषद पक्ष, प्रेमवरून प्रेमनाथ डोगरा. हां, एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये प्रेमनाथ डोगरा यांनी प्रजा परिषद पक्ष हा पक्ष स्थापन केला. पुढे बघा, जम्मू काश्मीर राज्याची स्वायत्तता गमवायला डॅश डॅश हा पक्ष तयार नव्हता. तर कोणता? National conference. एकोणावीसशे नव्वद नंतर भारताने डॅश डॅश धोरण स्वीकारले. तर कोणते? उदारीकरणाचे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील एकूण लोकसंख्येपैकी सुमारे डॅश डॅश टक्के लोकसंख्या कृषी व कृषी संबंधित क्षेत्राशी निगडीत आहे. तर चोपन्न टक्के. महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील एकूण लोकसंख्येपैकी सुमारे चोपन्न टक्के लोकसंख्या कृषी व कृषी संबंधित क्षेत्राशी निगडीत आहे. इसवी सन दोन हजार सातमध्ये केंद्र शासनाने डॅश डॅश एक राष्ट्रीय धोरण अंमलात आणले. तर बघा, इसवी सन दोन हजार सातमध्ये केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीय धोरण अंमलात आणले. वेगवेगळ्या चाळीस देशात भारतीय दूतावासाच्या माध्यमातून डॅश डॅश संदर्भातील तिकिटे प्रकाशित करण्यात आली. तर रामायण संदर्भातील तिकिटे प्रकाशित करण्यात आली. भारताने कारगिल युद्धात डॅश डॅश या मोहिमेअंतर्गत पाकिस्तानला नमवले. तर कोणत्या मोहिमेअंतर्गत? ऑपरेशन विजय अंतर्गत. हां, सव्वीस जुलैला काय असतो? कारगिल विजय दिवस असतो.
आणि दोन हजार पंचवीसला काय सुवर्ण महोत्सवी, सॉरी सुवर्ण नाही, रौप्य महोत्सवी वर्ष होतं कारगिलला, पंचवीस वर्ष पूर्ण झालेले, म्हणून कारगिल दिवस किंवा कारगिल युद्ध आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. हां, ऑलरेडी जे काही मी पूर आधीचे इयरबुक कंप्लीट करून घेतले आहे आदरणीय देवा जाधवर सरांचं आणि त्यांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती केली आहे कंप्लीट, त्याच्यात ह्या सगळ्या गोष्-, गोष्टी इन डिटेल झालेल्या आहे. पुढे बघा, आपली अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी भारताने राजस्थानमधील डॅश डॅश येथे दोन अणुस्फोट चाचणी केली, तर कुठे? पोखरण येथे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारत सरकारच्या आरोग्य विभागातर्फे डॅश डॅश लसीक लसीकरणाची मोहीम सुरू झाली, तर पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम सुरू झाली. दोन हजार एकोणावीसमध्ये ब्रिक्स राष्ट्रांची अकरावी परिषद डॅश डॅश येथे झाली, तर ब्राझील येथे झाली. हां, तर हा प्रश्न असा का इथे मध्येच विचारलाय, कदाचित हा कुठेतरी, अ, पूर्वी विचारला गेलेला असेल एखाद्या सरळ सेवेला त्या कालावधीमध्ये, म्हणून ही इथे विचारली आहे. मग त्या अनुषंगाने तुम्हाला काय माहिती पाहिजे, आत्ताच्या शिखर परिषदा कुठे कुठे झाल्या आहेत त्या माहिती पाहिजे. तर बघा, दोन हजार तेवीसची अतिशय महत्त्वाची आहे आणि ॲक्च्युलीमध्ये ब्रिक्स ही संघटनाच महत्त्वाची आहे. का महत्त्वाची आहे? कारण त्याचे सदस्य पाचवरून आता त्याची सदस्य संख्या दहामध्ये गेलेली आहे आणि आत्ताच त्याची समिट पण झालेली आहे. ब्रिक्सच्या कंट्रीज तुम्हाला सगळ्या व्यवस्थित माहिती पाहिजे, ठीक आहे. BRICS, B R I C हा एस, आणि पुढची माझी ट्रिक आहे ई टू I to आणि यू ए ई. हां, तर ब्रिक्स बघा, ब्राझील, रशिया, इंडिया, चायना, दोन हजार नऊमध्ये स्थापना, हे झाले संस्थापक सदस्य. एस फॉर साऊथ आफ्रिका नंतर एंट्री झालेली आहे दोन हजार दहाला. E two for Egypt, Ethiopia, I two Iran. हां, इराण आणि इराकमध्ये कन्फ्यूज करून घेऊ नका. इराण आणि इंडोनेशिया आणि U A E, United Arab Emirates. याच्यावर ऑलरेडी मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे ज्याच्यात मी सांगितलं ह्या कंट्रीज कशा लक्षात ठेवायच्या. आता हे E two I two U A ईमध्ये फक्त इंडोनेशिया दोन हजार पंचवीसमध्ये सदस्य झालेला आहे, बाकीचे उरलेले दोन हजार चोवीसमध्ये झालेले आहेत, हे नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, दोन हजार तेवीस साऊथ आफ्रिकामध्ये झाली आहे, जोहान्सबर्ग येथे. का महत्त्वाची आहे? कारण ह्याच समिटमध्ये, जोहान्सबर्ग समिटमध्येच इंडोनेशियाला सदस्यत्व मिळालं पाहिजे याच्यावर एकमतानं मान्यता झालेली. दोन हजार चोवीसची झाली रशियामध्ये, दोन हजार पंचवीसची झाली ब्राझीलमध्ये रिसेंटची. दोन हजार तेवीसची साऊथ आफ्रिका जोहान्सबर्ग, दोन हजार चोवीस रशिया कझान येथे, दोन हजार पंचवीसची ब्राझील रिओ दी जनेरोमध्ये, दोन हजार सव्वीसची होणार आहे आपल्या भारतामध्ये. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. दोन हजार <coughs> झाला आहे तो प्रश्न. एर्नाकुलम हा शंभर टक्के साक्षर झालेला जिल्हा डॅश डॅश राज्यात आहे, तर केरळ राज्यात आहे. पुढे बघा, दोन हजार अकरा जनगणनेत सहा वर्षांपर्यंतच्या वयोगटात दर हजार मुलांमागे मुलींचे प्रमाण डॅश डॅश इतके घसरल्याचे दृष्टिक्षेपात आले. तर बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेत सहा वर्षांपर्यंतच्या वयोगटात दर हजार मुलांमागे मुलींचे प्रमाण नऊशे चौदा इतके घसरल्याचे दृष्टिक्षेपात आले. पुढे बघा, सह्याद्री निसर्गमित्र संस्थेच्या माध्यमातून दुर्मिळ असणारे डॅश डॅश वाचवा मोहीम चालवली जात आहे. तर खवले मांजर वाचवा मोहीम चालवली जात आहे. बघा, सह्याद्री निसर्गमित्र संस्थेच्या माध्यमातून दुर्मिळ असणारे खवले मांजर वाचवा मोहीम चालवली जात आहे. हमीद दलवाई यांनी डॅश डॅश यांच्या प्रभावामुळे मुस्लिम सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर कोणाच्या प्रभावामुळे? महात्मा ज्योतिबा फुले. हां, महात्मा ज्योतिराव फुले. पर्यावरण संरक्षणासाठी डॅश डॅश यांनी चिपको आंदोलन सुरू केले. तर कोणी? सुंदरलाल बहुगुणा यांनी. सह्याद्री निसर्गमित्र संस्थेच्या प्रयत्नांमुळे डॅश डॅश समावेश भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्यात झाला. तर पाकोळ्यांचा समावेश. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने सहा ते चौदा वयोगटातील मुलांना डॅश डॅश अधिकार देण्यात आला. तर मोफत शिक्षणाचा अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. पुढे बघा, शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण साध्य करण्यासाठी दोन हजार चारमध्ये डॅश डॅश हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. तर एज्युसॅट, हां एज्युसॅट हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. एकेकाळी ऑलिम्पिकमध्ये डॅश डॅश हा खेळ भारताला सतत विजय मिळवून देत असे, तर हॉकी. शिक्षणावर राष्ट्रीय उत्पन्नाच्या खर्चातील वाटा वाढविण्याची शिफारस डॅश डॅश यांनी केली. तर कोणी? आचार्य राममूर्ती समितीने. पुन्हा बघा, शिक्षणावर राष्ट्रीय उत्पन्नाचा खर्चातील वाटा वाढविण्यासाठी किंवा वाढविण्याची शिफारस करणारी समिती कोणती? बघा, आचार्य राममूर्ती समिती. महत्त्वाचा प्रश्न आहे, नीट लक्षात राहू दे ह्या गोष्टी. पुढे बघा, आझाद हिंद सेनेचे अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली आझाद हिंद सेनेने? तर बघा, अंदमानला दिलं शहीद, निकोबारला दिलं स्वराज्य. लक्षात कसं ठेवा, ह्या दोघांपैकी एक लक्षात ठेवायचं. अंश, अंश हां, अ फॉर अंदमान आणि श फॉर शहीद, मग निकोबारला स्वराज्य तुम्ही लक्षात राहून जातं. अशा पद्धतीने लक्षात ठेवा. बंगालची फाळणी कोणी केली? लॉर्ड कर्झनने. होमरूल लीगची स्थापना कुठे केली? अड्यार येथे. टोकियो ऑलिम्पिक्स दोन हजार वीसमधील पदक विजेते खेळाडू मीराबाई चानू ही कोणत्या राज्यातील आहे? तर मणिपूर. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor B R Ambedkar. Bharat Navjawan सभेची स्थापना कोणी केली? भगतसिंग. पवनार आश्रम पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? अठराशे पंच्याऐंशी.
माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण? महात्मा गांधी. गोविंदाग्रज हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? राम गणेश गडकरी. ब्रिटिशांनी बंदी बनविलेला थिबा राजा हा कोणत्या देशातला होता? तर म्यानमार या देशातला होता. पुढे बघा, महाराष्ट्रात एक दोन मिनिट बघा, महाराष्ट्रात पहिली रात्रशाळा पुण्यात डॅश डॅश यांनी सुरू केली, तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी. भारताच्या क्रीडा क्षेत्रातील डॅश डॅश हा सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार राजीव गांधी, हां ज्याला पूर्वी राजीव गांधी म्हटलं जायचं, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. पुढे बघा, गुलाबी शहर म्हटल्या जाणाऱ्या जयपूर शहराला डॅश डॅश जागतिक वारसा दर्जा दिला, तर युनेस्कोने जागतिक वारसा दर्जा दिला. एकोणावीसशे नव्वद हे वर्ष डॅश डॅश वर्ष म्हणून जगभर साजरे केले जाते, साजरे केले गेले, तर आंतरराष्ट्रीय साक्षरता, हां एकोणावीसशे नव्वद हे वर्ष आंतरराष्ट्रीय साक्षरता वर्ष म्हणून जगभर साजरे केले गेले. फ्रंटियर गांधी म्हणून कोणास ओळखतात? तर खान अब्दुल गफार खान यांना ओळखतात. पुढे बघा, आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली? शहीद आणि स्वराज्य. आत्ताच झालं. बंगालची फाळणी कोणी केली? लॉर्ड कर्झन. होमरूल लीगची स्थापना अड्याळ. चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? एकोणीसशे बेचाळीस. काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? एकोणावीसशे सातच्या सुरत अधिवेशनात. मादाम कामा किंवा मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकवला? स्टुटगार्ट, जर्मनी येथे. रास्त गोफ्तार हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले? दादाभाई नौरोजी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? ॲलन ह्यूम. चवदार तळे सत्याग्रह कोणी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? सन नाईन्टीन एटी सिक्स. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कोठे झाला? नाशिक येथे. बक्सारची लढाई कधी झाली? बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट. मी सांगितलेलं पी, व्ही आणि B. P for Plassey, V for Wandiwash, B for Buxar. या तिन्ही लढायांचा सिक्वेन्स लक्षात ठेवण्यासाठी पी व्ही बी ही ट्रिक आहे. P for Plassey, V for Wandiwash, B for Buxar. सतराशे सत्तावन्न, सतराशे साठ आणि सतराशे चौसष्ट. ठीक आहे, असं लक्षात ठेवा. पुढे बघा, आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर राजा राममोहन रॉय यांना. रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद. चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा लढा डॅश डॅशशी संबंधित होता, तर नीळ. आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? रवींद्रनाथ टागोर यांनी. सर्वात जुनी कोणती घटना आहे? अमेरिकन क्रांती. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सेनापती बापट. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणाला कोणता किल्ला जिंकला? तर तोरणा किल्ला जिंकला. पुढे बघा, दुसरी गोलमेज परिषद डॅश डॅश साली भरली एकोणावीसशे तीस. काय वर्ष आहे? एकोणावीसशे तीस, एकतीस आणि बत्तीस. भारतीय लष्कराने डॅश डॅश रोजी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त केला, तर एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे एकसष्ट रोजी. नीट लक्षात ठेवा. मानसशास्त्राचा संबंध वर्तनाशी, तर पुरातत्वशास्त्राचा संबंध कशाशी? जुन्या संरचना. सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? Lord William Bentinck. Operation Polo हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? हैदराबाद. कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? त्रिपिटक. चौरी चौरा घटनेने डॅश डॅश हे आंदोलन संपुष्टात आले, तर असहकार आंदोलन संपुष्टात आले. एक तुम्हाला मध्येच एक फक्त सांगते, जे कोणी राज्यसेवेची तयारी करत असतील तर माझ्या मनात असं आहे की जे काही आता आपण राज्यसेवेचे लेक्चर्स करणार आहोत पी वाय क्यू, तर मी सोबत राज्यसेवेसाठी महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याचे एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन येत जाईल, जेणेकरून आपल्याला एक एक गोष्ट, छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या पाठ होत जातील. बघत जा. आणि ते फक्त राज्यसेवेसाठीच नाही, सगळ्याच परीक्षांसाठी त्या गोष्टी महत्त्वाच्या असतील. हं? पुढे बघा, मुस्लिम कुठे होतो? चौरी चौरा घटनेने डॅश डॅश हे आंदोलन संपुष्टात आले, असहकार. चंपारण्यामधील शेतका हे झालं. विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? रॅले कमिशन. मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? ढाका येथे. कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सन दोन हजार वीसमध्ये संत नामदेव महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? सातशे पन्नासावी. कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? सामवेद. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणावीसशे चारमध्ये कोणती क्रांतिकारकाची संघटना स्थापन केली? अभिनव भारत. मुंबईकार मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? नारायण लोखंडे यांनी. पुढे बघा, भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी. पुढे बघा, बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? तर अठराशे एकोणतीस. बारडोली सत्याग्रहाचे नेता कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल. पुढे बघा, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? पल्लव राजाने. महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण? गोपालकृष्ण गोखले. इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर हरियाणा या राज्यात आहे. पुढे बघा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? सोळाशे चौऱ्याहत्तर साली. पंजाब केसरी कोणास संबोधले जाते? लाला लजपतराय. दुसरे मराठा इंग्रज युद्ध डॅश डॅश ठिकाणी झाले, तर असई, जालना, आडगाव, अकोला, गाविलगड या ठिकाणी.
भारतीय घटना या तारखेपासून अंमलात आली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. संसदेने केलेला एखादा कायदा घटनाबाह्य अथवा निरर्थक ठरविण्याचा अधिकार भारतीय न्यायसंस्थेत आहे, हे विधान पूर्णतः बरोबर आहे. कोणता गुप्त रा कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? तर कुमारगुप्त पहिला. अठराशे सत्तावन्न या उठावास स्वातंत्र्ययुद्ध कोणी संबोधले? विनायक दामोदर सावरकर यांनी. पुढे बघा, सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी डॅश डॅश आहे, तर एकोणीसशे तीस चौतीस. पानिपत तिसरे युद्ध डॅश डॅश वर्षी झाले सतराशे एकसष्ट. मग आज पहिलं युद्ध पंधराशे सव्वीस, दुसरं युद्ध पंधराशे छप्पन्न आणि तिसरं सतराशे एकसष्ट. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? Lord Wellesley. Harappa संस्कृतीतील कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे? कालीबंगन. कोणी हंटर आयोगापुढे साक्ष दिली होती? महात्मा फुले. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? सार्वजनिक काका. पुढे बघा, म्हणजेच कोण? गणेश वासुदेव जोशी, गवा जोशी. मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? नवाब सलीमुल्ला. पेशवा नानासाहेब यांचा सेनापती डॅश डॅश यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. कोण? तात्या टोपे. डॅश डॅश यांना आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते वासुदेव बळवंत फडके. अशोकाच्या डॅश डॅश येथील स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह घेण्यात आले सारनाथ येथील स्तंभावरून. भारत इतिहास संशोधक मंडळ डॅश डॅश येथे डॅश डॅश यांनी स्थापन केले तर पुणे येथे वि का रजवाडे यांनी स्थापन केले. काय? भारत इतिहास संशोधक मंडळ. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोण? तर संत नामदेव यांना म्हणत म्हणतात. भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? व्योमेशचंद्र बॅनर्जी. दास कॅपिटल, आपल्या याच्यातले खूप सारे, आता आपला हिस्ट्री हा पार्ट संपत आला, याच्यातल्या खूप साऱ्या गोष्टी रिपीट आहेत म्हणून मी फास्ट घेते आहे, कारण ऑलरेडी एक्सप्लेनेशन प्रत्येक लेक्चरमध्ये मी दिलेलं आहे पूर्वीच्या. दास दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? Karl Marx. गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? एकोणीसशे सतरा. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? सिंधू. रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केला होता? वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस. वीस वीस मार्चला कोणता दिवस सेलिब्रेट केला जातो सांगा? तीन दिवस सेलिब्रेट केले जातात, त्यापैकी एक आहे जागतिक चिमणी दिन, हां वीस मार्चला सेलिब्रेट केला जातो. अजून दोन आहे, त्याच्यावर पण माझा एक शॉर्ट व्हिडिओ आहे. सती प्रतिबंधक कायदा कोणाशी संबंधित आहे? लॉर्ड बेंटिंक. म्हणून सांगत असते, माझे सगळे जे शॉर्ट व्हिडिओ मी टाकत असते ते आवर्जून बघत चला, पाठ करत चला. सती प्रतिबंधक कायदा कोणाशी संबंधित आहे? लॉर्ड विल्यम बेंटिंक, अठराशे एकोणतीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते? पश्चिम बंगाल. अतिशय महत्त्वाचा प्रश्न.
सॉरी जिजाऊ राजमाता यांचे जन्मस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळात डॅश डॅश असे म्हणतात. विजय घाट. कोणाच्या समाधीस्थळास काय म्हटलं जाते याचे पण शॉर्ट्स व्हिडिओ मी केलेले आहे. इव्हन त्याची एक प्लेलिस्ट केलेली आहे की समाधीस्थळ कोणाच्या कोण कोणाला काय नाव आहे त्याची एक प्लेलिस्ट केलेली आहे, त्याच्यात जाऊन सगळे समाधीस्थळं पाठ करून घ्या. अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? कोलंबस. अठरा सोळाशे एक्क्याऐंशीच्या कायद्यानुसार इथे बघा आकडे मग पुढे मागे झाले, इथे अठराशे एकसष्ट पाहिजे. अठराशे एकसष्टच्या कायद्यानुसार भारतातील कोठे उच्च न्यायालयांची स्थापना झाली? मुंबई, मद्रास, कोलकाता. ठीक आहे, पुढे बघा, भारतात एकोणावीसशे त्रेपन्न साली भाषावार राज्य पुनर्रचना आयोगाचे आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला? तर फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झाला? तेवीस जुलै अठराशे छप्पन्न. पुढे बघा, विनायक दा श्री विनायक दामोदर सावरकर यांना रत्नागिरीला कधी कैद केले गेले किंवा कधी कैद केले होते? तर एकोणावीसशे वीस नंतर. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? पंडित मदन मोहन मालवीय. स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? चित्तरंजन दास. भारतातील पहिल्यांदा केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला कोण होती? राजकुमारी अमृत कौर. कोणाच्या कोणाचा भारताच्या घटना समितीत समावेश नव्हता? बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग. पहिले गव्हर्नर जनरल विचारले, ठीक आहे. वनाचे श्लोक कोणी लिहिले? संत रामदास. भारतात कोणते राज्य भाषिक तत्वावर सर्वप्रथम अस्तित्वात आले? तर आंध्र प्रदेश. अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथे समाप्त होतो. धन्यवाद.